तर नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत Kalavantindurg आणि Prabalgad, जिथला की पहिला टप्पा आहे. हा बघा, हा माझ्या मागे आहे तो पहिला टप्पा आहे. आणि इकडे असा एकदम असा सुंदर असा धुका पडलाय, जागोजागी धुका दिसतच नसेल तुम्हाला, मागचा तुम्हाला दाखवतो. हे बघा, थोडं थोडं ब्लर आणि सुंदरच वातावरण आहे एकदम असा. आणि आता आम्हाला इथे एक माकड देखील दिसलाय, जो की सॅड दिसतोय. बघूया आपण त्याला देखील. ए पळतोय तो, तुला बघून घाबरतोय. तुम्हाला असे ॲरो दिसतील ज्याला तुम्हाला फॉलो करायचं आहे. पूर्ण असा प्रॉपर JungleTrek आहे. आता मोकळा मैदान थोडा उशीर आपल्याला दिसेल. हा बघा, हा समोर दिसतोय हा Prabalgad आहे आणि आपण तिकडेच आता चाललोय. पूर्ण असा म्हणजे वाट अशी नाहीच बोलता येईल असा म्हणजे नुसता चिखल आहे सध्या पावसाळा असल्या कारणाने. नमस्कार, मी अभिजित पाटील तुमचं सर्वांचं स्वागत करीत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण जाणार आहोत Prabalgad किल्ला पाहायला. सकाळचे 6 वाजले आहेत आणि आपण निघालो आहोत पेण पनवेल रोडने. पुढे जाऊन पनवेल खोपोली रोडला जॉईन करून आपल्याला कोण गावाकडे जायचं आहे. तिथून ठाकूरवाडी मार्गे आपण प्रबळगडाच्या दिशेने जाणार आहोत. हिरव्यागार डोंगर रांगा, थंडगार सकाळची हवा आणि समोर प्रबळगडाचं अप्रतिम वैभव. वा, निसर्गाच्या सानिध्यात वसलेला हा किल्ला इतिहास, साहस आणि Trekking या तिन्हींचा अनोखा संगम आहे. समुद्रसपाटीपासून साधारणपणे 2300 फूट उंचीवर वसलेला Prabalgad निसर्गप्रेमी आणि ट्रेकर्सकरिता एक सुंदर ठिकाण आहे. तर चला तर मग आपण सर्व मिळून अनुभवूया प्रबळगडाचा इतिहास, त्याचे देखणे दरवाजे आणि अप्रतिम दृश्यांची सफर.
तर आपण ठाकूरवाडी गावातून आलो आहोत, म्हणजे Kalavantindurgच्या वाटेकडे जाण्यासाठी. आणि कलावंतींच्या बाजूला जो गड आहे तो म्हणजे Prabalgad. रस्ता थोडासा असा खराब आहे, पण तेवढंच चालून जातो. तर पर्यटकांसाठी काही इथे सूचना लिहिल्यात, ज्यात सकाळी 6 आणि संध्याकाळी 5 नंतर बंद होईल. 6 वाजून 5 वाजेपर्यंत चालू असेल, 5 नंतर बंद. आणि पर्यटकांसाठी प्रवेश शुल्क 50 रुपये असा आकारला जाईल. खाली पार्किंगचे देखील 30 रुपये घेतात. आणि हा बघा किल्ला, किल्ले, किल्ला पण नाही, असे छोटे छोटे झरे पाण्याचे बघायला मिळतील आपल्याला. नमस्कार मित्रांनो, मी अभिजित पाटील आणि आज आपण चाललो आहोत Prabalgad या किल्ल्यावर. आणि आज माझ्यासोबत आलेला आहे आदित्य पाटील. आदित्य, हा आदित्य पाटील. आणि माझ्या मागे तुम्ही धुका बघू शकता, हे बघा, अतिशय असा सुंदर वातावरण आहे, पण गरम खूप करतंय. आणि Kalavantindurg दिसेल आता तुम्हाला, दाखवतो मी झूम करून. हा बघा, आणि बाजूचा आहे जो की धुक्यात अडवला गेलाय तो म्हणजे Prabalgad. बस, आता सकाळचे किती वाजलेत रे? 6:45 वाजले असते असावेत. 7 वाजले, सॉरी, 7ला आम्ही म्हणजे चालायला चालू केलंय. आणि पावसाळा असल्या कारणाने रस्ता जरा खराब आहे, त्यामुळे इकडे काय तुमची गाडी येऊ शकत नाही. पावसाळा संपल्यानंतर इकडची लोकं आहेत ती रस्ता लेवल करतात, मग तुमची गाडी वरपर्यंत येऊ शकते.
आता इथे म्हणजे पायथ्याशी एक तुम्हाला हॉटेल दिसेल, थोडं वर आल्यावर एक तुम्हाला हॉटेल दिसेल. हे बघा, Prabalgad बंद आहे. तुम्हाला रेट देखील दाखवतो. बघा, इथे Prabalgad चा एक दगड आहे आणि Kalavantindurg ह्याचा एक दगड आहे. हा बघा, इकडून एक रस्ता यायला, एक शॉर्टकट दिसतोय. पाहूया नक्की शॉर्टकट तरी कसा आहे. आता तरी आम्ही शॉर्टकटचा वापर केला, म्हणजे जंगलातूनच एक प्रकारे. हे बघा, आजूबाजूला नुसती झाडी आणि शॉर्टकट सक्सेसफुल झाला मे बी. समोर आम्हाला हा इन्स्टंट दाखवतो.
लगेच सक्सेस झालं. Maggie चा टायमिंग आम्हाला लागला.
हे बघा,
हे आमचं तुम्ही Maggie.
<laughs> तर आता आम्ही एक शॉर्टकट घेतलाय. खाली जिथे दुकान लागला तिथून, तिथे एक गावातला मुलगा होता, तो बोलला की हा शॉर्टकट आहे आणि खरंच वाटतं हा शॉर्टकट आहे असा. तिकडनं व्ह्यू देखील भारी दिसतो. हे बघा,
सरळ सरळ आहे शॉर्टकट.
इथे बऱ्याच ठिकाणी अशी साफसफाई बघायला मिळेल. म्हणजे बाजूची जी झाडी होती ती कापलेली आहे आणि रस्ता दिसेल, वाट अशी मोकळी केलेली आहे पूर्ण. हे बघा, पाण्याचा आवाज तुम्हाला येत असेल. हो का, इथे तुम्हाला गणेका ज्यूस, लिंबू पाणी, Maggie आणि बिसलरी मिळेल, पण सध्या बंद आहे दुकान. आणि हा पाण्याचा झरा एकदम निवांत आणि शांत वाहतोय. सकाळचं वातावरण असल्या कारणाने असं जागोजागी आपल्याला चतुर दिसत आहेत. जवळून बघू पाण्याचा झरा. बघा, इथे एक अशी भिंत आहे आणि खाली छोटे छोटे पाईप दिसतात. 1, 2, 3, 3 असे पाईप आहेत. तिकडनं पाणी असा फ्लो होतो, वरना येणारा पाणी. आणि हा पाणी शुद्ध असेल, पिण्यायोग्य असेल, पण आता सध्या आमच्याकडे पाणी असल्या कारणाने आम्ही हा पाणी घेत नाही. अशा प्रकारे आपल्याला पहिला टप्पा लागला. बघा, जमल्या कारणाने एक ट्रेकला असणारा पार्टनर आपल्याला एक भेटलाय. दरवेळी असतात प्रत्येक ट्रेकला. नजाऱ्याचा म्हणजे काय आनंद लुटताना.
अरे भाई जीव नको देऊ.
अरे सुसाईड अटेम्प्ट नाही करणार तो, तो खायला बघायला आलाय. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो आहोत Kalavantindurg आणि Prabalgad, जिथला की पहिला टप्पा आहे.
हात करा.
हा बघा, हा माझ्या मागे आहे तो पहिला टप्पा आहे. आणि इकडे असा एकदम असा सुंदर असा धुका पडलाय, जागोजागी धुका दिसतच नसेल तुम्हाला, मागचा तुम्हाला दाखवतो. हे बघा, थोडं थोडं ब्लर आणि सुंदरच वातावरण आहे एकदम असा. हा आदित्य पाटील पुन्हा एकदा. आणि आता आम्हाला इथे एक माकड देखील दिसलाय, जो की सॅड दिसतोय. बघूया आपण त्याला देखील. ए पळतोय तो, तुला बघून घाबरतोय. आम्ही ट्राय केले. हा बघा, तुम्हाला थोडा दिसत असेल. आता मी झूम कसा करू, कारण का स्टिकला लावलाय फोन, तो आम्हाला घाबरतोय. पण काय आता करणार. असे दोन ॲरो दिसतात आपल्याला. आपल्याला जायचंय आता राईटनी. चल राजा, तुम्हाला असे ॲरो दिसतील ज्याला तुम्हाला फॉलो करायचं आहे. पूर्ण असा प्रॉपर JungleTrek आहे. पाण्याचा आवाज देखील आता परत सुरू झालाय.
स्वतः अभिजित पाटील.
हा बघा जंगल, असे ॲरो आहेत.
आता मोकळा मैदान थोडा उशीर आपल्याला दिसेल. आणि गाई आमच्या रस्त्यात का उभे आहात, बाजू व्हा. <laughs> बघा गाई आणि मच्छर देखील खूप आहे, कारण का JungleTrek आहे थोडीशी. आणि Prabalgadचं नाव Prabalgad का पडला याचा आकारमान बघून त्याचं नाव Prabalgad ठेवण्यात आला असावा. आता ना कंटिन्युअस अशा चढणी आहेत, म्हणजे पडलेले जिथे दगड आहेत ना त्यांच्या बनलेल्या वाटा कंटिन्यू अर्धा तास. आणि मग पूर्ण पूर्ण नाही बोलू शकत, थोडासा सपाट भाग आहे. आता दुविधा आहे, इकडून एक वाट गेले, एक इकडून गेले. बघा अशी वाट आहे वर आल्यावर, म्हणजे पाणी कंटिन्युअस फ्लो होतोय. जोरात आला तर थोडा विषय होईल. फायनली आपल्याला महादरवाजा दिसला आहे, पण हा सध्या तरी ढासळला आहे, कारण का कालांतराने तो ढासळणारच होता कधीतरी. जी झाडं असतात त्यांच्या रूट्समुळे म्हणजे अशी दगडं आपली पडलेली दिसतात आपल्याला. हे बघा त्याचे अवशेष इथे पडलेले दिसतात असे जागोजागी. हा बघा इथेच होता महादरवाजा, त्याचे अवशेषच आहेत.
आता आपण पूर्ण असा प्रॉपर टॉपवर आलो आहोत Prabalgad च्या आणि तिथेच आम्हाला दोन रस्ते दिसले, एक कलावंतीण सुळक्याजवळ आणि एक शिवमंदिर आणि बोरीची सोंड, असे दोन म्हणजे हे होते लोकेशन. तर आता आम्ही बोरीच्या सोंडीकडे चाललो आहे, पण रस्ता काय संपायचं नाव नाही घेत. बराच वेळ झाला आम्हाला, लगभग 5 मिनटं झाली असतील. आणि आत्ता सध्या वाजलेले आहेत 10:15 वाजलेले आहेत. त्यामुळे म्हणजे आम्हाला बराच वेळ झाला. आम्ही 7ला ट्रेक सुरू केलेली आणि ब्रेक घेत घेत आलो, त्यामुळे आम्हाला बराच वेळ लागला, लगभग 3 तास लागले. त्यातला आमचा 1.5 तास तर ब्रेकच असेल, 1.5 तास आम्हाला ट्रेकसाठी लागला असावा असं मला तरी वाटतंय. आणि हे बघा जंगलच जंगल, किती मोठी अशी झाडं झालेली आहेत इकडे. आणि धुका सकाळ म्हणजे व्हिडिओ चालू झाल्यापासून तुम्हाला दिसत असेल, धुका कॉन्स्टंट आहे. बघा, अरे बघा जंगल. आणि आपल्याला इथे वाड्यांचे अवशेष बघायला मिळतात. हा बघा, हा राजवाडा 4, म्हणजे लगभग 3 ते 4 राजवाड्यांचे अवशेष इथे आपल्याला बघायला मिळतात. हा एक असे म्हणजे सिक्वेन्शियल असे सरळ लाईनीत आहेत. थांबा तुम्हाला दुसरे देखील दाखवतो. बघा, हा वाडा क्रमांक 2. हा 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 एक तिसरा आहे आणि त्याच्या पुढे चौथा आहे. जंगलात गेलाय मे बी तो. हा बघा, हा वाडा क्रमांक 3. आणि प्रत्येक वाड्याला ना म्हणजे असा एक प्रवेशद्वार आहे आणि इथे एक छोटासा म्हणजे म्हणजे खिडकीसारखा बोलता येईल, पण खिडकी नाही आहे तिथे, म्हणजे देवारा वगैरे किंवा काहीतरी असेल दिवा लावण्यासाठी खास असावा असं मला वाटतंय.
हे बघा, वाड्यांचे अवशेष देखील पडलेत. ही जी झाडं येतात त्यांच्यामुळे म्हणजे जी ही दगडं आहेत ही अशी सुटतात, त्याच्यामुळे म्हणजे त्या झाडांच्या मुळांमुळे ती दगडं सुटल्या कारणाने असे दगडं इकडे तिकडे पडतात, म्हणजे ढासाळतात एक प्रकारचे. हा लास्ट वाडा क्रमांक 4. हे बघा, इथं जिवंत उदाहरण आहे. ही दगडं अशी मध्ये गॅप दिसत असेल तुम्हाला एक साईडने, आणि हा झाड बघा. काय बोलणार आपण मुळं. तुम्हाला जागोजागी अशा बाटल्या लावलेल्या दिसतील, त्या म्हणजे डिरेक्शनसाठी आहेत, म्हणजे वाट नको चुकायला तुम्ही म्हणून. आणि बाण देखील केलेले आहेत जागोजागी, पण असं एकदम जंगल असल्या कारणाने वाट आहे की नाही हे आपल्याला कळत नाही, त्याच्यामुळे बाटल्या लावलेल्या आहेत जागोजागी. अरे बराच जंगल आहे. हे बघा, इथे देखील एक लावलेली आहे. तुम्ही पण इकडे येणार असाल तर हे बघा, असे फुल स्लीव म्हणजे टी शर्ट फुल स्लीव घाला, नाही घातलं तरी चालेल, पण एक इनर तरी कॅरी करा आणि फुल पॅन्ट, because jungle असल्या कारणाने खूप सारा मच्छर देखील आहे इथं आणि जंगल संपणारच नाही इकडे येणार असाल तर. बराचसा असा म्हणजे खूप असा स्ट्रगल आहे, स्ट्रगल म्हणजे चढणीच आहे. तर बऱ्याचशा मेहनतीनंतर आपल्याला फायनली गणेश मंदिर सापडलेलं आहे. हे बघा, हे आहे गणेश मंदिर आणि इथे आपल्याला हे बघा काळा बुरुज 1700 मीटर, दरवाजा 850 मीटर, बोरीची सोंड 900 मीटर, तलाव 50 मीटर म्हणजे इथे तर जवळ, आणि गणेश मंदिर तर समोरच आहे 0 मीटर. सहदेव सावंत मूर्ती पित्यार्थ इकडे. पण आता सध्या आम्ही हे स्किप करणार आहोत आणि इकडचे सर्व असे बघणार आहोत आणि नंतर जाणार आहोत Kalavantindurg बघायला, म्हणजे लांब ना प्रबळगडावरनं. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की Prabalgad कलावंतींपेक्षा छोटा आहे, पण असं नाही आहे. Prabalgad कलावंतींपेक्षा बराच मोठा आहे. गणेश मंदिर बघा, इथे एक नंदी आहे, तिथे देखील एक नंदी आहे, पण तो हे ढासाळलं आहे आणि हनुमंताचा देखील एक मूर्ती आपल्याला बघायला मिळते इथे, हे बघा. आणि गणपती बाप्पा. हा एक तलाव आणि हा खूप असा मोठ्या आकाराचा आहे, पण येथील पाणी तुम्ही पिऊ शकत नाही, कारण का थोडंसं असं गढूळ वाटतंय पाणी, खूपच पाणी पडतंय तरी पण गढूळ आहे. त्याच्यावर काय लिहिलं आहे आता, काहीतरी लिहिलेलं आहे पण आम्हाला वाचायला थोडं हे होतंय कारण का गायब झालंय ते. तर आता आपण जाऊ कलावंतीण सुळका बघायला. चिखलाची अशी वाट आहे, कलावंतींच्या रस्त्यावर चाललोय आम्ही. एकदम सन्नाटा आहे अख्ख्या रस्त्यात, कारण का मोस्ट ऑफ कोण आलेलं दिसत नाही आज संडे असून देखील. सगळी जी पब्लिक येते ती येते मोस्ट ऑफ संडेलाच, पण ती जाते कलावंतीण दुर्गावर, कारण का ती इझी आहे थोडी. इझी म्हणजे रिस्कीच आहे, बट याला जेवढं चालायला लागतो तेवढा कलावंतीणला लागत नाही, कारण का तो एक सुळका आहे. आणि हा Prabalgad म्हणजे एकदम मोठा प्रबळ. आणि आता ऊन देखील पडलंय, ऊन तर आम्हाला उतरताना देखील लागणार आहे, पण आता सध्या जे चाललंय ते चाललंय. आणि फायनली मित्रांनो कलावंतींचा सुळका आपल्याला दिसेल असं वाटतंय, कारण का आम्हाला जंगलातून बाहेर यायचा रस्ता दिसलाय, पण परत एकदा जंगल दिसतोय मला समोर. बघूया काय विषय. असं मोकळा पहिल्यांदा मला इथं वर आल्यापासून दिसतंय, पण बाजूला आहेच झाडी. थोडासा मोकळ्या वाटेतून चाललो नाही तर पुन्हा एकदा जंगल सुरू झालंय. हे बघा बघा, इथं एक दुकान देखील आहे, सध्या बंद आहे. बघा, ओ आणि सोना धुका येतोय. हे बघा, फायनली मित्रांनो आलोय आपण. ते पाण्याचा एक डबका दिसतोय आपल्याला, एकदम फ्रेश बोलता येईल आपल्याला, एकदम फ्रेश.
तर मित्रांनो, आपली Maggie शिजत आहे आणि इकडे आहे Kalavantindurg, पण धुका जरा जास्त असल्या कारणाने तुम्हाला तो काही दिसणार नाही. बघा, थोड्या वेळाने मी पुन्हा दाखवेल तुम्हाला. तर आपली Maggie बनलेलीच आहे लगभग, आता आम्ही खाऊन घेणार. तर मित्रांनो, आपण आलो आहोत Prabalgad ला, जे की तुम्हाला माहीत आहे, आणि आम्ही आता Maggie खात आहोत. हे बघा Maggie, आदित्य पाटील स्वतः टेस्ट करून सांगणार आहे कशी झाली.
एक नंबर झाले.
खाऊन तर दाखवा. आणि खूप असा सुंदर नजारा आहे इथे.
एक नंबर.
हा बघा नजारा, थोडा धुका जरा जास्त असल्या कारणाने आपल्याला Kalavantindurg दिसत नाहीये, पण दिसणार थोड्या वेळात, नक्की दिसणार. <laughs> हा बघा मित्रांनो Kalavantindurg, जो की तुम्हाला दिसतच असेल. एकदम असा भारी व्ह्यू आहे आणि म्हणजे धुकाच धुका आहे. सकाळपासून आम्ही आलोय, धुका कंटिन्यू आहे. एकदम असा सुंदर वातावरण आहे. फक्त जरा ट्रेक मोठी आहे, पण काही हरकत नाही. जर तुम्हाला एवढा भारी व्ह्यू बघायला मिळणार असेल तर का नाही. चल चल. दुपारचे 12 वाजलेले असतील ना? 12, 1:30, 1 वाजला असेल, सॉरी. मग 12च वाजलेत काय? आणि एवढा अंधार झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
आला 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 आला.
पाऊस आला, पाऊस आलेला आहे मित्रांनो. सरप्राईज दिलाय आम्हाला पावसाने, कारण का रेनकोट आणलेला नाही त्याने, मी आणला.
अरे जाऊ दे.
हे बघा, तुम्हाला इथे खाली तुम्हाला उजेड दिसत असेल, सूर्याचा प्रकाश असा दिसतोय आणि वर एकदम असे काळे ढग आहेत, तरी देखील इथे उजेड आहे. आणि इकडे किल्ल्यावर बघायला गेलो तर पाऊस पडतोय तिकडे आणि खूप असा धुका आहे. किल्ला अदृश्यच झालेला आहे एक प्रकारे. आणि इकडे पाण्याचे हे देखील आपल्याला दिसत आहेत, छोटे छोटे वॉटरफॉल, मोठे छोटे सगळे मिळून. आणि डोंगर रांगा या बाजूने दिसत आहेत. बघ, एकदम असा भारी वातावरण, स्पेशल.